शेतकरी बांधवांनो, माहिती express या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आप आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जर तुम्हाला नवीन वर्षात पीएम किसानचा हप्ता सुरू ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना तीन कामे कोणती पूर्ण करायची आहेत त्यांचा पीएम किसानचा हप्ता चालू ठेवण्यासाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ही माहिती सर्व शेतकरी बांधवांना मिळून जाईल व त्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांचा लाभ घेता येईल पीएम किसान योजने अंतर्गत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर देशातील शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधारस्तंभ ठरलेली पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आज केंद्र सरकारची सर्वात महत्त्वाची कल्याणकारी योजना मानली जाते. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थेट सहा हजार रुपयांची मदत दिली जाते. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये हे जमा केले जातात. तीन महिन्यांच्या हप्त्यामध्ये दिली जाणारी ही रक्कम शेतीची दैनंदिन खर्चासाठी मोठा आधार ठरते. आतापर्यंत पर्यंत सरकारने या योजनेच्या अंतर्गत एकवीस हप्ते यशस्वीरित्या केले असून शेवटचा हप्ता नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकविसावा हप्ता हा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पंचवीस तारखेला जमा करण्यात आलेला आहे. परंतु बावीसवा हप्ता अजूनही अद्याप आलेला नाही. नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सुरू होत असताना देशभरातील कोट्यवधी शेतकरी आता बावीसव्या हप्त्याकडे आशेने वाट पाहत आहेत. कधी हप्ता येईल व कधी पैसे जमा होतील. रब्बी हंगामातील शेतीची कामे, बियाणे खरेदी, खते, औषधे तसेच मंजुरी खर्चासाठी ही रक्कम अत्यंत महत्त्वाची आहे शेतकऱ्यांसाठी. परंतु अजूनही ह्या बावीस हप्त्याचे वितरण झालेले नाही. वाढत्या उत्पादन खर्चाच्या पार्श्वभूमीवर पीएम किसानचा हप्ता वेळेवर मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून केली जाते. सरकारी कॅलेंडर व अर्थसंकल्पीय नियोजन पाहता लवकरच बावीसव्या हप्त्याचे जाहीर होण्याची शक्यता निर्माण किंवा वर्तवली जाणार आहे. परंतु अजूनही अशी स्पेसिफिक तारीख किंवा वेळ या ठिकाणी केलेली नाही. मात्र अनेक शेतकऱ्यांच्या मागील काही हप्ते मिळवण्यासाठी मिळवण्यासाठी धडपड चालू आहे, परंतु या शेतकऱ्यांना हप्ते मिळाले नसल्याची तक्रार या ठिकाणी समोर येत आहे. त्यासाठी अपूर्ण कागदपत्रे तसेच ई केवायसी न झाल्यामुळे किंवा जमिनीच्या नोंदी अपडेट नसल्यामुळे काही शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता आला नाही किंवा या योजनेपासून काही शेतकरी वंचित राहिलेले आहेत. त्यामुळे बावीस हप्ता अडचणीशिवाय मिळावा यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वाची कामे व बाबी पूर्णपणे पार पाडायच्या आहेत. तर कोणत्या बाबी असणार आहेत त्या? तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचे आठ म्हणजे आपली ई केवायसी पूर्ण करून घेणे. पीएम किसान योजनेच्या अंतर्गत ई केवायसी करणे ही बंधनकारक करण्यात आलेले आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या आधार आधारच्या ओ टी पी देऊन या ठिकाणी ई केवायसी आपली पूर्ण करून घ्यायची आहे आणि ज्यांची ई केवायसी पूर्ण आहे त्यांनाच्याच खात्यामध्ये बावीसवा हप्ता हा जमा होणार आहे, अन्यथा होणार नाही. त्यानंतर दुसरी बाब म्हणजे जमिनीच्या नोंदी, अत्यंत महत्त्वाची बाब. शेतकऱ्यांच्या नावावर असलेली शेतीची जमीन जमीन माहिती पोर्टलवर अचूक किंवा अद्ययावत असणे गरजेचे आहे. त्यानंतर वारसा हक्क, नोंद दुरुस्ती किंवा नावातील तफावत असल्याचे हप्ता अडचणीला आवश्यकता असते. त्यामुळे स्थानिक तलाठी किंवा महसूल कार्यालयामार्फत जमिनीच्या नोंदी तपासून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे व आपल्या जमिनीच्या नोंदी दुरुस्त करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यानंतर तिसरी अट म्हणजे शेतकरी मित्रांनो अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे बँक खात्याशी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे. शेतकऱ्यांचे बँक खाते आधारशी जोडलेले नसते, यामुळे शेतकऱ्यांना या लाभापासून दूर राहावं लागते किंवा हा लाभ त्यांना भेटत नाही. त्यानंतर थेट लाभ हस्तांतरण करण्यासाठी तुम्हाला डीबीटी ही सुविधा सक्रिय करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे केले जातात. त्या त्यामुळे काही खाते आधारशी लिंक नसल्यामुळे किंवा डीबीटी बंद असल्यामुळे ही रक्कम तुम्हाला खात्यामध्ये जमा होत नाही. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या या तीन अटी पूर्ण करून बावीसव्या हप्त्याचे वितरण आपल्या खात्यामध्ये करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांना बावीसव्या हप्त्याचे हे वितरण किंवा लाभ मिळेल. धन्यवाद मित्रांनो.